तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाणार.
त्र्याण्णव वर्षाचे आहेत.
फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
आता आमच्या ज्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय म्हटलं, तुम्ही मागायला आले काय, मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देताल का?
हो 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 हो.
मग आता घेतली कोणती पोत घेतली?
ही माल ही
बर, आणि ती वाटी
हो. आता याचे पैसे किती होते मग?
पैसे का तुम्ही किती काढले?
हा?
बाप, खूप लागले, अकराशे वीस रुपये.
हे काय नाही
अरे बा,
तर तो कायच नाही पैसे.
आजी किती पैसे?
ते हजार एक हजार अकराशे मग
हजार अकराशे. हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला, आणि ही माळा तुम्हाला आला हा घालताना, आणि हे वाटी बाबा कडून तुम्हाला.
दगड
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या
नाही बाबा तुमच्या एवढा मला वाढला ना.
द्या, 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 द्या. हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे?
नाही पैसे
हजार रुपये नको, लय झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद तर सर्व कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी. हे बघा, हे मी घेतले पाचशे दहा रुपये, बाबा दहा रुपये. आता मी कोण करणार?
सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये दिसतंय की एक वयोवृद्ध आजी आजोबांचं जोडपं एका ज्वेलरी दुकानामध्ये पोत खरेदी करण्यासाठी गेलं होतं आणि त्या दुकानदाराने त्या आजी आजोबाच्या जोडप्याकडून कुठल्याही पद्धतीनं पैसे घेतले नाही आणि पैसे न घेताच त्यांना त्या ठिकाणी ते दागिने दिल्यामुळं त्या दुकानदाराचं मोठ्या प्रमाणात कौतुक होतंय आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. सगळ्या न्यूज चॅनलनं त्या दुकानदाराची मुलाखत घेतली, त्या आजी आजोबांची सुद्धा मुलाखत घेतली, दोन्ही बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्या. परंतु ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला त्याच्यावर काही लोकांनी अशा पद्धतीच्या कमेंट केल्या आणि त्याच्यामध्ये म्हणतायत की स्वतःच्या प्रसिद्धीसाठी दुकानदारानं त्या वयोवृद्ध आजी आजोबांच्या जोडप्याचा फायदा घेतलेला आहे आणि त्यामुळं तो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. काही जण टीका करतायत तर काही जण त्या दुकानदाराचं मोठ्या प्रमाणात कौतुक देखील करतायत. तर ही जी संपूर्ण घटना घडली आणि हे जे दुकान आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर शहरामधील औरंगपुरा परिसरामध्ये असणारं गोपिका ज्वेलरी हे ते दुकान आहे आणि या दुकानामध्ये वन ग्राम सोन्याचे दागिने मिळतात आणि हे दागिने घेण्यासाठी अनेकांची गर्दी त्या दुकानामध्ये होत असते. मग नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी एक वयोवृद्ध आजी आजोबांचं जोडपं हे दागिने खरेदी करण्यासाठी आलं होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी बरेच दागिने सुद्धा पाहिले होते. पण मात्र सुरुवातीला ते कोणीतरी पैसे मागणारे आहेत म्हणून त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं. पण मात्र त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी पैसे मागायला आलो नाहीत, तर आम्ही या ठिकाणी दागिने खरेदी करायला आलो. जेव्हा त्यांनी त्या ठिकाणी त्यांना जी जी पोत आवडली ती पोत त्यांनी खरेदी केली आणि त्या दुकान मालकाला जेव्हा त्याची किंमत विचारली तेव्हा त्या दुकान मालकाने सांगितलं तुमच्याकडे नेमके किती पैसे आहेत. तेव्हा त्या आजी आजोबांनी सांगितलं की आमच्याकडं एवढे पैसे आहेत. मग जेवढे पैसे आहेत तेवढे त्या दुकान मालकाकडे दिले आणि ते पैसे जेव्हा मोजून पाहिले तेव्हा समजलं की पाचशे पाचशे रुपयाच्या दोन नोटा होत्या, एक शंभर रुपयाची नोट होती तर वरी वीस वीस रुपयाच्या एक दोन नोटा होत्या, म्हणजे अकराशे चाळीस ते पन्नास रुपयाच्या दरम्यान ती संपूर्ण रक्कम होती. पण मात्र दुकानदारानं कुठलीही रक्कम त्यांच्याकडून घेतली नाही. तुम्हाला जी काही रक्कम द्यायची आहे ती तुमच्या हाताने द्या असं दुकानदार स्वतः त्या आजी आजोबाच्या जोडप्याला म्हणला आणि त्या आजीबाईनं एक पाचशे रुपयाची नोट काढून त्या दुकान मालकाच्या हातामध्ये दिली. पण मात्र त्या दुकान मालकानं ती पाचशे रुपयाची नोट वापस केली, म्हणे एवढे मला पैसे नको, पाचशे रुपये राहू द्या, शंभर रुपये राहू द्या, याच्यापेक्षा अजून कमी रक्कम द्या असं म्हणून फक्त वीस रुपये घेतले आणि ते दागिने त्या महिलेला दिले. देण्यामागचं कारण काय होतं तर त्या आजोबांचं त्या आजीवर असणारं जे प्रेम आहे आणि या वयामध्ये सुद्धा त्यांचं नातं कायम टिकून आहे आणि त्यांचं प्रेम ज्या पद्धतीनं आहे त्या प्रेमावर भावनिक होऊन किंवा विठ्ठल स्वरूपी ग्राहक दुकानामध्ये आलाय म्हणून त्या दुकानदारानं त्या आजी आजोबाकडून कुठल्याही पद्धतीची रक्कम न घेता त्यांना ते दागिने दिले आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. आता व्हिडिओ एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की काही जणांनी त्याच्यावर टीका करायला सुरुवात केली. काही जण म्हणतायत की स्वतःच्या प्रसिद्धीसाठी हे सगळं केलेलं आहे आणि काही जण म्हणतायत की हे खूप चांगलं काम केलेलं आहे. पण मात्र जर आपण या दुकानाचा विचार केला, हे दुकान छत्रपती संभाजीनगरमधील औरंगपुरा परिसरामध्ये आहे. गोपिका ज्वेलर त्या दुकानाचं नाव आहे आणि त्या दुकानामध्ये नेहमीच ग्राहकांची गर्दी असते. लांबून लांबून त्या ठिकाणी वन ग्राम सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी ग्राहक मोठ्या प्रमाणात येत असतात आणि ग्राहकांसाठी ते काही सवलती त्या ठिकाणी देतात आणि त्या पद्धतीचे व्हिडिओ त्यांचे मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात आणि ते व्हिडिओ त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर सुद्धा टाकत असतात. त्यांनी फक्त याच आजी आजोबांची मदत केली असं नाही, या अगोदर त्यांनी कित्येक जणांना सुद्धा अशाच पद्धतीनं भेटवस्तू दिलेल्या आहेत, गिफ्ट दिलेले आहेत आणि वेगवेगळ्या ऑफरसुद्धा दिलेल्या आहेत. पण मात्र या आजी आजोबांचा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यामुळं काही जण असं म्हणू लागले आहेत. पण मात्र ज्यांना म्हणायचं आहे त्यांना म्हणू द्या, ज्यांनी हे चांग काम के चांगलं काम केलं आहे त्यांचं मात्र कौतुक अनेक जणांनी केलं आहे. आणि ते आजी आजोबांचं जे जोडपं आहे ते जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामधलं असल्याचं सांगितलं जातं आहे. आता त्या आजी आजोबांचं जे जोडपं आहे ते पैसे मागून पैसे कमवतं, स्वतःचा उदरनिर्वाह करतं आणि एवढं सगळं पैसे मागून हे करून त्यांनी प्रेमापोटी त्या आजीबाईला एक वन ग्राम सोन्याची पोत घ्यायची असं ठरवलेलं होतं आणि वेगवेगळ्या दुकानामध्ये जाऊन त्याची चौकशीसुद्धा केली. पण मात्र त्याच दुकानामध्ये त्यांना ती पोत आवडली आणि त्यांनी त्यांच्या बायकोसाठी घेतली. मग या वयामध्ये सुद्धा त्यांचं जे प्रेम आहे ते कायम आहे, म्हणून त्या आजी आजोबांचं कौतुक मोठ्या प्रमाणात होतंय. नाहीतर दुसरीकडं मेरठचं प्रकरण असेल, दुसरं इंदोरचं प्रकरण असेल, तिसरं महाराष्ट्रामधलं पुण्यातलं वैष्णवी हगवणे प्रकरण असेल, त्यामध्ये कशा पद्धतीनं हुंड्यासाठी पैशासाठी त्या महिलेचा छळ केला, तिची हत्या केली. तर दुसरीकडं या वयामध्ये सुद्धा प्रेमाचं नातं अजून टिकून आहे आणि प्रेम कशा पद्धतीनं आयुष्यभर साथ देतं आणि कशा पद्धतीचं प्रेम केलं पाहिजे हे आजी आजोबाचं जोडपं अनेकांना शिकून जातं. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.